हाय हॅलो, श्री स्वामी समर्थ. मी आज ओएचपी शीटवरती तुम्हाला दिव्याला वगैरे ठेवण्यासाठी सुंदर असं आसन दाखवणार आहे. ती मी सर्वात आधी ड्रॉइंग तुम्हाला साध्या पेपरवरती करून दाखवली आहे. ती तशा पद्धतीनं मी ड्रॉइंग आधी साध्या पेपरवर करून घेते, नंतर अशा प्रकारे ओएचपी शीटवरती मार्कर पेनच्या साह्याने मी ते करून घेते. ही डिझाईन मी ओएचपी शीटवरतीच काय केली सांगते तुम्हाला. तर ओएचपी शीट काय यूज केलं मी, तर ओएचपी शीटवरती जे काही आपण दिवा वगैरे किंवा समई काही जर याच्यावरती लावलो आपण, आता दिवाळीसाठी वगैरे यूज केला आपण, दिवे वगैरे लावले त्यावरती, तर थोडंसं तेल किंवा तेलकटपणा त्यावरती राहतो किंवा लागतो त्या दिव्याला वगैरे, खाली जाईल तेल वगैरे, तर ती दिव्यातलं तेल वगैरे आपल्या फरशीवरती वगैरे खराब होऊ नये त्यासाठी या ठिकाणी आपण प्लास्टिक पेपर यूज करतो. प्लास्टिक पेपरमुळे काय होतं की तेल आपलं वगैरे खाली जात नाही किंवा त्यावरतीच राहतं, आपल्या उलनवरतीच तेल वगैरे राहतं, पण तेलकटपणा राहतं. तर त्याला वॉश कसं करायचं, तर वॉश आपण साधं वगैरे निरम्याच्या पाण्यामध्ये वगैरे ते वॉश केला तर तेलकटपणा निघून जाईल, पण फरशी वगैरे परत ते आपलं मॅट वगैरे खराब होणार, त्यानंतर फरशी पण खराब होणार, ते दोन्ही नाही होणार ना. मॅट आपलं खराब झालं तर आपण वॉश करू, पण फरशी परत क्लीन करत बसणं हे होत नाही ना. त्यामुळे अशा पद्धतीनं तुम्ही प्लास्टिक वगैरे यूज करा, बेस्ट ऑप्शन असतं की पणती वगैरे काही पण दिवा वगैरे डेली यूजसाठी. आता मी डेली यूजसाठी पण अशा प्रकारेच ओएचपी शीटवरतीच डिझाईन करून ठेवते, जेणेकरून ती तेलकटपणा वगैरे खाली जात नाही, याच्यावरतीच राहतो मॅटवरती. आणि हे मॅट वॉशेबल आहे, परत उलनला पण काही होत नाही, वॉश करू शकतात तुम्ही या उलनला वगैरे, किंवा ओएचपी शीटवरती पण वॉश करू शकता. डिझाईन ही खूप सिंपल आणि साधी पण डिझाईन आहे, तुम्ही नक्की ट्राय करा आणि दिसायला पण खूप ॲट्रॅक्टिव्ह आणि ॲक्टिव्ह दिसेल. ह्या दिवाळीला तुम्ही अशा पद्धतीनं दिव्याला पणती वगैरे लावण्यासाठी तुम्ही ट्राय करू शकतात. खाली जे सर्कल दिलेला आहे छोटासा, त्यामध्ये तुम्ही दिवा किंवा पणती असे कोणते पण त्याच्यामध्ये ठेवू शकतात. मी ह्या दिवाळीला ऑनलाईनच अशा प्रकारे दिवे मागवलेले आहे, जे लाईटीवरचे वगैरे असतात. गेल्या वर्षी पण मी मागवला होता, ते पाण्यावरती मागवले होते, पण यावर्षी मी करंटवरले इलेक्ट्रिक दिवे मागवले होते. ते तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने मी दाखवले आहे, मागवले आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीचे ते दिवे आहेत. मी अशा पद्धतीने ते डेकोरेशन करणार आहे या दिवाळीला वगैरे. तुम्ही पण अशा पद्धतीने डेकोरेशन करून पहा, खूप छान दिसेल. याला ठेवायचे वेगवेगळे प्रकार आहेत, तुम्ही कशाही पद्धतीने ठेवू शकतात. बघा किती छान लुक देत आहे याचं. तुम्ही नक्की ट्राय करा आणि डिझाईन आवडले असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कशाही पद्धतीने तुम्ही या ठिकाणी ठेवू शकतात. आणि पहा दिवे अशा पद्धतीचे आहेत. याची जर लिंक हवी असेल तर मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक म्हणून टाईप करा, मी देईन लिंक. किती छान दिवे आहेत. थोडा तरी माझा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चला भेटूयात अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. बाय.